Hello everyone, welcome to Swaraj Recipes. आज आपण नारळाची वडी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मीडियम साईजचा नारळ खिसून घेतलेला आहे. ओला नारळ होता. ह्या वाटीने मी तो मोजून घेतला, बरोबर एक वाटी नारळ आहे. तेवढ्या प्रमाणासाठी मी इथे पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. एक दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि एक मोठा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. मी इथे गॅसवर एक कढई तापवत ठेवली होती. आता त्यामध्ये मी तूप घालणार आहे सगळं. तूप चांगलं तापलेलं आहे. आता यात खिसलेलं खोबरं घालतोय. ते चांगलं आपल्याला गुलाबी होईपर्यंत परतायचं आहे. मंद आचेवर त्याला भाजायचं आहे. असं गुलाबी झालं पाहिजे. हे पहा, मी खोबरं चांगलं गुलाबी होईपर्यंत परतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी साखर घालणार आहे. आता हे चांगलं मिक्स करायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. हे पहा, एक पाच मिनिटांनी साखर मेल्ट झालेली आहे. आता आपल्याला ह्याचा गोळा जोपर्यंत होत नाही ना असा, तोपर्यंत त्याला परतायचं आहे. हे पहा, आता हे चांगला ह्याचा गोळा तयार होतोय. हे बघा, आता हे परतलं आहे का नाही कसं ओळखायचं, जेव्हा तुमची साखर जी असते ना, ही अशी कढईच्या साईडनी बघा अशी कडक होऊन जाते, अशी चिटकून बसते कढईला, पांढरी पांढरी होती कढई सगळी. हे असं झालं की समजायचं आपलं मिश्रण चांगलं परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये मी वेलची पावडर ॲड करतोय आणि हे सुद्धा छान परतून घेणार आहे. हे पहा, मी आता चांगलं परतून घेतलेलं आहे. गॅससुद्धा बंद केलेला आहे. पहा कसा मस्त गोळा झालेला आहे ह्याचा. आता मी इथे अशा प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. आता ते मिश्रण ह्याच्यावरती थापून घ्यायचं आहे आपल्याला. गरम गरम असतानाच मस्त असं थापून घ्यायचं आहे. हे पहा, मी इथे मस्तपैकी थापून घेतलेलं आहे. आता ह्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. पूर्णपणे थंड झालं कीच कट करायचं आहे. हे पहा, मी आपल्या वड्या अशा छानपैकी कट करून घेतलेल्या आहे. तुम्हा तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. मी छोट्या छोट्याच कट केलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान झालेल्या आहेत. हे पहा. तर मग तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Like, share and subscribe to my channel.